नमस्कार, आज आपण ज्वारीचे पीठ आणि दुधी भोपळ्याचे खूप पौष्टिक असे मस्त खमंग खुसखुशीत धिरडे बनवतोय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी एक कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. आता यातच पाव कप बारीक रवा घ्यायचा, एक कांदा बारीक कापून घालायचा, एक मीडियम आकाराचा कांदा घेतला होता. त्यानंतर आता यात अर्धा कप दुधी भोपळा घालायचा. दुधी भोपळा असा लांब लांब किसून घ्यायचा आणि ज्यावेळी आपण पिठामध्ये मिक्स करतो त्याचवेळी किसून घ्या. दुधी भोपळा जर आधीच किसून ठेवला तर तो हवेच्या संपर्कात येऊन काळा पडतो, त्यामुळे वेळेवरच किसून घ्या. त्यानंतर यात तीन ते चार हिरव्या मिरच्या अगदी बारीक कापून घालायच्या. आठ ते दहा कढीपत्त्याची पानंसुद्धा बारीक कापून घालायची. त्यानंतर अर्धा चमचा जिरं पूड आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सगळं पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पीठ भिजवून घ्यायचं. तर पीठ भिजवण्यासाठी आधी मी एक कप पाणी घालते. पीठ घट्टच आहे, आणखी अर्धा कप पाणी घालून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घाला. तर हे पीठ भिजवायला मला एक कप आणि अर्धा कप म्हणजेच दीड कप पाणी लागलं आहे. पीठ भिजवून झालं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटं पीठ मुरू द्यायचं, कारण यामध्ये आपण रवा घातला आहे तर रवा मुरायला थोडा वेळ लागतो. आता दहा मिनिटांनंतर पाहूया. पीठ जर थोडं घट्ट वाटत असेल तर यात आणखी थोडं पाणी घालून घ्या, पण हे असं घट्टच पाहिजे, खूप जास्त पातळही करायचं नाही आणि खूप घट्ट पण नको. याच्या आपण धिरडे बनवणार आहोत, याला तुम्ही घावणसुद्धा म्हणू शकता. त्यासाठी इथे गॅसवर मी आधीच तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की तव्याला आधी ब्रशने व्यवस्थित तेल लावून घ्यायचे. आता थोडं पीठ घेऊन तव्यावर सोडायचं. ज्यावेळी आपण तव्यावर पीठ सोडतो त्यावेळी तवा चांगला तापलेला असला पाहिजे, तेव्हाच धिरड्यावर छान जाळी पडते. दोन ते तीन मिनिटं लागते धिरडं भाजायला. धिरडं वरच्या बाजूने सुकलं की यावर तेल घालायचं. धिरडं आता पलटून घेऊया. धिरडं छान भाजला गेला आहे, जाळी पण छान पडली आहे. धिरडं आलटून पालटून दोन्ही बाजूनी छान खमंग भाजून घ्यायचं. धिरडं आता काढून घेऊया. ह्याच प्रकारे सगळे धिरडे भाजून घ्यायचे. तर इथे मी दोन धिरडे बनवून घेतले आहे. हे ज्वारीच्या पिठाचे आणि दुधी भोपळ्याचे धिरडे खूप पौष्टिक आहे. ह्या धिरड्यावर थोडे तीळ घालून धिरडं भाजून घेतलं आणि हा धिरडा प्लेन बनवला आहे. बघा, अगदी मऊ झाला आहे आणि खूप पौष्टिक आहे. तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर या प्रकारे दुधी भोपळ्याचे धिरडे बनवून खा. छोटे मुलं भाज्या खात नाही, दुधी भोपळा खात नाही, तर त्यांना अशा प्रकारे दुधी भोपळ्याचे हे धिरडे बनवून द्या, ते खूप आवडीने खाणार. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.